नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी स्वागत करते. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की भाज्या कोणत्या करायच्या. भाज्या असतात पण कधी कधी त्या घाई गडबडीमध्ये आपण म्हणजे स्वच्छ करून ठेवलेल्या नसतात किंवा साफ करून ठेवलेल्या नसतात. मग सकाळी खूप धावपळ होते डब्बा करताना. तर अशा वेळी पटकन डोक्यामध्ये आपल्याला येतं की बटाटा. तर बटाटा करायचा म्हटलं ना, पण बटाट्याच्या पण त्याच त्याच भाज्या आपण खाऊन कंटाळलेलो असतो. फार काही कष्ट लागणार नाहीयेत किंवा कांदा टोमॅटो चिरायची झंझट देखील नाहीये. तर ती रेसिपी म्हणजे दम आलू. तर काश्मीरमधली ही सगळ्यात फेमस रेसिपी आहे आणि ही कमीत कमी साहित्यात आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी सुरुवात करूया. तर ह्या रेसिपीसाठी ही असे छोटे बटाटे जे मार्केटमध्ये सहज मिळतात ते आपण ह्या रेसिपीसाठी वापरणार आहोत. हे नसतील तर त्याऐवजी तुम्ही जे नॉर्मल बटाटे असतात ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर त्या बटाट्याचे छोटेसे काप करून घ्यायचे आणि मग ते तुम्ही ह्या रेसिपीसाठी यूज करायचे आहेत. तर आता हे बटाटे मी स्वच्छ धुवून कुकरला उकडून घेतले होते आणि उकडून घेतल्यानंतर हे जास्त ओव्हर कुकही करायचे नाही आहेत. आणि मग उकडून घेतल्यानंतर त्याला असं काटेरी चमचा घ्यायचा किंवा टूथपिक घ्यायची आणि त्याने असे छोटे छोटे त्याला होल करून घ्यायचे. तर असे मी सगळे बटाट्यांना होल करून घेते. जर अगदी झटपट ही भाजी करायची असेल तर आदल्या दिवशी जर तुम्ही हे बटाटे उकडून घेतले आणि मग त्यांना तुम्ही असे फोर्कने किंवा काटेरी चमच्याने तुम्ही जर असे त्याला टोचन किंवा असे होल करून ठेवले तरी देखील चालू शकतं. आणि मग जेव्हा सकाळी उठाल तेव्हा ही भाजी करायची आणि झटपट आपल्या टिफिनला घेऊन जायची. तर आता इथे मी सगळे बटाट्याला हे असं फोर्कने टोचून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तर हे टोचून का घेते हे जेव्हा तुम्हाला पुढे प्रोसेस जसे तुम्हाला बघत जाल तेव्हा तुम्हाला कळेल की हे असं प्रोसेस केल्यानंतर जेव्हा तुम्ही हे बटाटे तळाल तेव्हा तळताना ते आतपर्यंत तेल जातं त्याच्यामध्ये आणि ते छान शिजले जातात. तर त्याच्यासाठी ही आपण ही प्रोसेस करणार आहोत. तर हे बटाट्याला असं सगळं टोचून घेते आणि मग ते एका सगळे साईडला ठेवून देते. साईडला ठेवून दिल्यानंतर आता सगळ्यात पहिल्यांदा मी इथे एका मोठ्या बाउलमध्ये साधारण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर इथे दही तुम्ही कोणतंही वापरू शकता, जे पॅक दही असतं ते देखील वापरलं तरी चालू शकतं किंवा जे सुट्टं आपलं दही असतं ते देखील तुम्ही वापरू शकता. आता त्या दह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी एक मोठा चमचा बडीशेप पावडर वापरली आहे. बडीशेप पावडर घातल्यानंतर एक चमचा मी लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तर काश्मीरी मिरची पावडर घातल्यानंतर अर्धा चमचा धनेपूड टाकणार आहे.
त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा जिरेपूड घेतलेली आहे. तर जिरेपूड इथे घालायची. जे आपले भाजके जिरे असतात ते मिक्सरला वाटून घ्यायचे आणि त्याची जी पूड असते ती आपण ह्याच्यामध्ये यूज करणार आहोत. त्यानंतर 1 चमचा सुंठ पावडर आपण इथे वापरणार आहोत. तर कोणतीही तुम्ही जी आपली Kashmiri recipe असेल तर त्या रेसिपीमध्ये तुम्हाला सुंठ पावडर आणि बडीशेप वापरणं अगदी गरजेचं आहे. त्याने ह्या रेसिपींना खूप छान स्वाद येतो. आता हे सगळे मसाले जे आहेत, जे पावडर मसाले आहेत ते आपण ह्या दह्यामध्ये सगळे मिक्स करून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाल्याच्या गुठळ्या कुठे शिल्लक राहता कामा नये, अगदी त्या एकजीव झालं पाहिजे दह्यासोबत. तर आता बघू शकता छान मसाले माझे हे सगळे मिक्स झालेले आहेत आणि कलर पण किती छान आलेला आहे माझ्या ह्या दह्याला. तर हे जे दही आहे ना ते आपण ह्या रेसिपीसाठी वापरणार आहोत. तर आता हे दही मी साईडला ठेवून देते. आता त्यानंतर मी इथे गॅसवर पॅन गरम करून घेतला आहे आणि त्या पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. तर इथे मी जे नॉर्मल तेल आहे ते इथे मी वापरत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे मोहरीचं तेल वापरलं तरी देखील चालू शकतं. मोहरीचं तेल वापरल्याने ह्या रेसिपीला अजून छान चव येते, त्यामुळे तुम्ही ते तेल वापरलं तरी देखील चालू शकतं. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मगाशी जे आपण बटाटे उकडून त्यांना जे फोर्कने आपण होल करून घेतले होते आणि ते साईडला ठेवून दिले होते ते बटाटे आपण इथे घ्यायचे आहेत आणि हे बटाटे आपण ह्या तेलामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे डीप फ्राय करू देखील इथे ह्या रेसिपीसाठी वापरू शकता. तर आता हे बटाटे आपल्याला छान गोल्डन रंग येईपर्यंत, ब्राऊन गोल्डन रंग येईपर्यंत छान हे आपल्याला ह्या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यानंतर ते मग आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर हे सतत हलवत राहायचे आहेत आणि मीडियम गॅसवरतीच हे तुम्हाला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्या रेसिपीमध्ये जे आपले नॉर्मल बटाटे असतात ते उकडून घ्यायचे आणि त्याचे 4 मोठे पीसेस करायचे आणि मग ते तुम्ही ह्या रेसिपीमध्ये वापरायचे. पण जिथेही काश्मीरमध्येही ऑथेंटिक पद्धतीने ही रेसिपी केली जाते तर तिथे हे छोटे बटाटेच ह्या रेसिपीमध्ये वापरले जातात. तर आता हळूहळू बघू शकता तुम्ही आपले हे जे बटाटे आहेत ते छान भाजले गेले आहेत, त्यांचा रंग चेंज झाला आहे आणि वरची बाजू कुरकुरीत झालेली थोडीशी दिसत आहे. तर आता हे बटाटे आपण ह्या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. तर अजून एक दोन मिनिट मी थोडेसे हे परत एकदा तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेते आणि मग एका मी प्लेटमध्ये हे काढून घेते.
आता बटाटे काढून घेतल्यानंतर आता सेम पॅनमध्येच जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ते आपण ह्या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. तर आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालणार आहे. जिरे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत ह्या तेलामध्ये. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मगच ही सगळी प्रोसेस करायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी खडे मसाले काही घालणार आहे. तर त्याच्यामध्ये मी अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची वापरू शकता किंवा जी आपली मोठी वेलची असते ती देखील वापरू शकता. 3 ते 4 लवंगा घातल्या आहेत आणि त्याच्यानंतर 2 ते 3 तेजपत्ता घातलेले आहेत. तर हे जे इन्ग्रेडियंट मी जे वापरले आहेत, मोठी वेलची, लवंग आणि तेजपत्ता, तर हे सगळ्यात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट आहेत ह्या रेसिपीमधले. आता त्याच्यानंतर जे आपण दही तयार केलेलं होतं, मसाले घातलेलं, ते आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. तर काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि मगच तुम्ही हे दही ह्या पॅनमध्ये ॲड करायचं आहे, कारण गॅस चालू असताना हे दही फाटलं जाण्याची शक्यता असते. तर त्यामुळे गॅस बंद करायचा आहे आणि मगच तुम्ही ह्या पॅनमध्ये हे दही ॲड करायचं आहे. अर्धा मिनिटभर तुम्ही हलवून घ्यायचं आणि मगच गॅस ऑन करायचा आणि मग परत हे शिजू द्यायचं आहे. तर हे दही आपल्याला छान त्याला तेल येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत किंवा शिजवून घेणार आहोत. आता हे सगळे मसाले मी डायरेक्ट तेलामध्ये टाकले नाही आहेत, कारण मसाले भरपूर आहेत आणि हे मसाले जर तुम्ही टाकत गेलात तर पटकन जळून जाण्याची शक्यता असते किंवा त्याला कडवा वास लागतो मग त्यामुळे तुमच्या रेसिपीला. त्यामुळे मी तेलामध्ये घातले नाही आहेत. आणि सेकंड थिंग म्हणजे सेकंड टिप म्हणजे जर तुम्ही हे दह्यामध्ये जर तुम्ही मिक्स केलेत ना तर ती दह्याबरोबर ते सगळे मसाले छान एकजीव होतात. जर ते तेलामध्ये घातले तर ते तितके छान पटकन एकजीव होत नाहीत. तर त्यामुळे पहिले दह्यामध्ये ते एकजीव करून घ्यायचे आणि मगच तुम्ही ह्या रेसिपीमध्ये वापरायचे आहेत. आता जसजशी आपली ही जी ग्रेव्ही शिजत जाईल तसतसं त्याला तेल सुटत जाईल. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की हळूहळू आपली ग्रेव्ही छान त्याला रंग सुटत आहे आणि थोडं थोडं तेल देखील सुटत चाललेलं आहे. तर अजून एखादा मिनिटभर मी ही ग्रेव्ही भाजून घेते, शिजवून घेते आणि त्याच्यानंतर जे आपण बटाटे शॅलो फ्राय करून घेतले होते ते बटाटे आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते आणि छान त्या ग्रेव्हीमध्ये मी एकजीव करून घेणार आहे. आता एकजीव करून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा छान हे सगळं मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यानंतर आपण हे शिजवून देणार आहोत. तर झाकण ठेवायचं आणि एक 5-1 मिनटं हे छान शिजवून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर ही भाजी अजून पातळ हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड नाही करत आहे. हे जे दही आहे त्यामध्येच ही भाजी मी शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. आता भाजी जसजशी शिजत जाईल तसतसं जो आपला मसाला आहे तो अजून हळूहळू आटत जातो आणि जेव्हा थंड होते ही भाजी पूर्ण तेव्हा त्यातला जो मसाला आहे तो अजूनच एकजीव होतो किंवा अजूनच तो त्याची जी ग्रेव्ही असते ती कमी होत जाते. त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलं तरी देखील चालू शकतं. आता त्याच्यानंतर वरतून मी 1 चमचा कसुरी मेथी अशी हाताने क्रश करून घालते. मग गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घालून ही भाजी सर्व करायची. तर आता हे सर्व करताना ही भाजी तुम्ही रोटीबरोबर, चपातीबरोबर देखील खाऊ शकता किंवा त्याचबरोबर ही भाजी भाताबरोबर अगदी उत्तम लागते. मी जी तुम्हाला आज जी रेसिपी दाखवली आहे ती काश्मीरमधली ऑथेंटिक पद्धतीने किंवा ट्रेडिशनल पद्धतीने केली जाणारी ही रेसिपी आहे. या रेसिपीमध्ये कोणताही कांदा, टोमॅटो किंवा आलं लसूण ह्याच्यामध्ये वापरलं जात नाही. त्यामुळे ही रेसिपी कमीत कमी मसाल्यामध्ये आणि कमीत कमी साहित्यात देखील अगदी उत्तम होते. त्यामुळे तुम्ही एकदाही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
अजून अशाच कोणत्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला आमच्या चॅनलवरती पाहायच्या असतील की ज्या अगदी झटपट आणि पटकन होतील तर त्या देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like करा, comment करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या फ्रेंड्समध्ये आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये देखील हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि चॅनल जे शेजारचं बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.